SRA घोटाळा, बनावट घरे दाखवून महापालिकेची कोट्यावधींची फसवणूक. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पिंपरी चिंचवड झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पांतर्गत SRA महापालिकेची मोठ्या प्रमाणावर आर्थिक फसवणूक होत असल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते रमेश वाघेरे यांनी केला आहे. त्यांनी आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांच्याकडे तक्रार दाखल करत महापालिकेच्या झोपडपट्टी निर्मूलन व पुनर्वसन विभागातील कर्मचारी, SRA अधिकारी आणि बांधकाम व्यावसायिक विकसक संगनमताने बोगस घरे दाखवून अतिरिक्त TDR लाटत आहेत असा आरोप केला आहे. बनावट लाभार्थी, बनावट घरे, तरीही TDR मंजूर. वाघोरे यांच्या म्हणण्यानुसार पिंपरी चिंचवड शहरात सध्या SRA प्रकल्पांतर्गत खोटी घरे दाखवली जात असून एका घराला 2-3 दरवाजे असल्याचे भासून संख्येत तिपटीने वाढ करण्यात येत आहे. प्रत्यक्षात एकच घर असूनही त्यासाठी वेगवेगळी नोंदणी करून महापालिकेकडून अतिरिक्त TDR मिळवला जातो. हा प्रकार झोनिपू विभागाच्या अधिकाऱ्यांच्या मदतीने होत असल्याचा आरोप आहे. महापालिकेच्या तिजोरीला मोठा फटका. महापालिकेचा TDR हा शहरातील रस्ते, सार्वजनिक सुविधा आणि आरक्षित भूखंड विकसित करण्यासाठी असतो. मात्र SRAच्या नावाखाली बोगस लाभार्थी दाखवून कोट्यावधी रुपयांचा अतिरिक्त TDR मंजूर केला जात आहे. अनेक लाभार्थी आधीच महापालिकेच्या घरकुल योजना, पंतप्रधान आवास योजना किंवा इतर शासकीय योजनांमधून घर मिळवलेले असूनही त्यांना SRAमध्ये पुन्हा घरे दिली जात आहेत. फौजदारी कारवाईची मागणी, अन्यथा जन आंदोलनाचा इशारा. शहरातील काही व्यक्तींच्या नावावर आधीच पक्की घरे असूनही त्यांच्याकडून SRAसाठी अर्ज भरून घेतले जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. बांधकाम व्यावसायिक महापालिकेकडून जास्तीचा TDR मिळवण्यासाठी या बोगस प्रकरणांना प्रोत्साहन देत असल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. या घोटाळ्यातील दोषींवर तातडीने फौजदारी कारवाई व्हावी, तसेच महापालिकेने SRA प्रकल्पांसाठी दिला जाणारा अतिरिक्त TDR त्वरित थांबवावा, अन्यथा मोठे जनआंदोलन छेडले जाईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते रमेश वाघेरे यांनी दिला आहे. या प्रकरणावर महापालिका प्रशासन आणि भूमिका घेते, काय भूमिका घेते याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे.